कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून भ्रष्टाचार किती होणार याची स्पर्धा सुरू आहे आणि त्या स्पर्धेचा बक्षीस समारंभ महाराष्ट्र राज्य करते जे कोणत्या पक्षाचे असतील ते करते अशा पद्धतीची स्पर्धा सुरू आहे याचं कारण असं महानगरपालिकेतले एकापेक्षाही घोटाळे बाहेर येतात पंच्याऐंशी लाख रुपयेचा ड्रेनेज घोटाळा असेल गेट पाईपलाईनचं अर्धवट काम असेल शंभर कोटीच्या रस्त्याचं काम असेल मला वाटतं स्ट्रीट लाईटचं काम असेल म्हणजे जितका घोटाळा काढेल तितका कमी केंद्र शासन आणि राज्य शासन याला जबाबदार आहे याचं कारण असं की जर लवकरात लवकर महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे थोडक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या असत्या तर लोकप्रतिनिधी आणि अधिकारी महानगरपालिकेचे असतील जेडपीचे असतील यांच्या संगणमताने भ्रष्टाचार झाला नसतो हा माझा थेट आरोप आहे आणि हा सत्यतेतला आरोप आहे कोल्हापूर महानगरपालिकेच्या हातीतील जनतेने दररोज पेपरला एकापेक्षा घोटाळे उघडकीस येताना वाचतात उघड्या डोळ्यांनी पाहतात आणि हे भ्रष्टाचार करणारे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी शांतपणे मौन उरतमध्ये आहेत त्यामुळे शिवसेनेच्या वतीने कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज टू व्हीलर रिक्षा व शेकडो शिवसैनिकांच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिकेला घेराव घालत आहोत याचं उद्दिष्ट एक होतं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सन्मान्य आयुक्तांनी आम्हाला समाधानकारक कोणतंही उत्तर दिलेलं नाही दुसरे महत्त्वाची बाब त्यात जो कोण कंत्राटदार आहे कॉन्ट्रॅक्टर आहे पंच्याऐंशी लाख घोटाळा करणारा म्हणजे तो मूळ फिर्यादी होता फिर्यादी हा राहिला बाजूला फिर्यादीला आरोप केलं पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्यांच्या आहेत ऑनलाईन बिलिंग झाले त्या अधिकाऱ्यांना बडतर्फ पा केलं पाहिजे आणि महानगरपालिका आमची अतिशय सुस्थितीत आली पाहिजे यासाठी आता घेराव होता आयुक्तांनी आयुक्ताने चौकशी अहवालावर अजून कोणतीही कारवाई केलेली नाही आधी सुन येत नाही तो तोच विषय आत्ता सांगितला आयुक्त मॅडमनी काय केले जनतेची दिशाभूल केली आहे आम्ही काहीतरी करतो मग त्या कॉन्ट्रॅक्टर आहेत ठीक आहे कॉन्ट्रॅक्टर दोषी आहे त्याच्यावर फिर्यात झालीच पाहिजे पण त्या कॉन्ट्रॅक्टरला खत पाणी घालणारे त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागं कोण लोकप्रतिनिधी आहेत का ज्यांच्या स्वाक्षऱ्या झाल्या त्या खऱ्या आहेत का जर अधिकारी वर्ग खोट्या सह्या म्हणत असतील तर त्या टॅली केल्या का त्या टॅली जर झाल्या नसतील तर ऑनलाईन बिल कसं निघालं म्हणजे ह्या सगळ्या सगळ्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे उघडकी झालेला आहे शंभर कोटी रस्ते कधी कशात वाहून गेले जनतेला दिसायचं बंद झालं कोल्हापूर शहरामध्ये जे पर्यटक येतात महालक्ष्मी देवीला म्हणा पन्हाळगडाला म्हणा किंवा अन्य जे जे काय त्यांचे उपक्रम असतील ते प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये टू व्हीलरपासून फोर व्हीलरपर्यंत धूळ सुरू आहे धूळ अक्षरशः हे कोल्हापूर शहर धुळीनं मागले लोकांना मास्कशिवाय पर्याय राहिलेला नाही अशी परिस्थिती महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून दिली नवीन नवीन आजच्याकडला टेंडर होत आहेत मात्र जुन्या भ्रष्टाचारावर स्थानिक लोकप्रतिनिधी बोलायला तयार होतात लोकप्रतिनिधी का बोलत नाहीत ते त्यांना माहीत पण त्यांचा मूळ मुद्दा असा आहे गांधी मैदानाला पाच कोटी आणली रस्त्याला शंभर कोटी रुपये आणली महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखडाला अमुक कोटी आणली काम कुठं आहे कामच नाही सत्यात रूपांतर अजून काही झाले नाही हे सरकार फसवं आहे ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून सुरुवातीला त्यांना लाडक्या बहीण दिसल्या आता त्या लाडक्या बहिणीमध्ये पन्नास टक्के काटचेट करून पुन्हा लाडक्या बहिणींना बाजूला दिली लाडक्या बहिणींचं पैसे द्या द्यायला सरकारकडं निधी नाही फंड नाही पैसा उपलब्ध नाही तिजोरा कणकणा कणकणाड झालाय तिजोरी म्हणून लगेच दारूचे रेट वाढवले दारूचे रेट वाढवले दारू पिणारा जो चांगली दारू पिजवतो तो आता कंट्री डिक्लेअर करशील एवढी डेंजर परिस्थिती आहे म्हणजे राज्य शासनाला कुठले पजी पाच वर्ष कसं तरी आपल्याला सरकार न्यायचं आहे सरकार चालवायचं असं उद्दिष्ट दिसतं आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा आवाज